आज मी छान असं ग्रीन चिकन बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, कोथिंबीर घेतली, भरपूर अशी कोथिंबीर आहे, लसूण आहे आणि आलं, हिरव्या मिरच्या आपल्याला किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे, आणि इथे घेतलेले आहेत मी काजू आणि लिंबू घेतलेला आहे, दही अर्धी वाटी. हे सर्व आपल्याला छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. काजू, मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर. तर माझ्याकडे पुदिना नव्हता म्हणून भरपूर अशी कोथिंबीर मी घेतलेली आहे. इथे मी थोडासा लिंबू पिळते, लिंबाचा रस पिळून घेते, म्हणजे छान असं ग्रीन वाटण राहतं. वाटण आपलं तयार झालेलं आहे आणि अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे. चिकनमध्ये थोडी मी काळी मिरीची पावडर घातली, दही घालायचं आणि मिक्स करून हे वाटण घालून घेते यामध्ये आणि वाटणसुद्धा मिक्स करून. नमस्कार मंडळी, मी वनिता, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. थोडंसं मीठ घालूया. 15 मिनटं मी असंच झाकून ठेवते. वर मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 चम्मच तेल टाकले. तर फोडणीसाठी यामध्ये मी इलायची घेतली हिरवी, 1 इंच दालचिनीचा तुकडा, शहाजिरे. इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक कट करून. हे चिकन अगदी झटपट होणार आहे. कांदा इथे परतून झालेला आहे. तर यामध्ये घालते मी 1 चमचा धण्याची पावडर आणि पाव चमचा हळद. खूप छान असं मिक्स करून घ्यायचं. हळद आपल्याला घालायची असेल तर घालू शकता, नसेल घालायची तर नाही घातली तरी चालते. तर आता यामध्ये मी चिकन घालते.
15 मिनटं छान असं परतवून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालते. आधीसुद्धा मीठ घातलेलं तर प्रमाणातच घालायचं मीठ. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी होतं ते घालते यामध्ये. काजूमुळे छान अशी ग्रेव्ही तयार होते. 5 मिनिटासाठी झाकण ठेवते. इथे आपण झाकण काढूया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तर मी थोडंसं यामध्ये गरम पाणी घालते आणि 15 मिनटं छान असं शिजून घ्यायचं. पाव चम्मच गरम मसाला घालते. थोडी ग्रेव्ही आपल्याला यामध्ये ठेवायची आहे, तर आपण नानसोबत किंवा चपाती भाकरीसोबत खाऊ शकतो. झाकण ठेवते. इथे आपलं चिकन तयार झालेलं आहे आणि ग्रेव्ही पण ठेवायची आहे त्यामध्ये. तर आता मी गॅस बंद करते.
Been so long, been so long. Why you keeping me waiting? Been so long, been so long. Why you keeping me waiting?
असं ग्रीन चिकन मी बनवले आहे, सोबत बटर नान आहे. तर माझी रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब.